पु़ण्यातील कोझी अँड ब्लॅक या बारवर उत्पादन शुल्क विभागाने आता कारवाई केलेली आहे. हा बार सील करण्यात आला आहे. पु़ण्यातील कल्याणीनगर परिसरात झालेल्या पोर्शे कारच्या धडकेत दोघांचा नाहक बळी गेला होता. या अपघाताला कारणीभूत असलेल्या Vishal अग्रवालचा मुलगा Vedant Agrawal याने याच बारमध्ये पार्टी केली होती. Vedant Agrawal अल्पवयीन असताना देखील त्याला दारू देणाऱ्या बारवर आता उत्पादन शुल्क विभागाकडून बार मालकावर कारवाई करण्यात येते आहे. कोसी बारचा मालक प्रल्हाद भुताडा, व्यवस्थापक सचिन काटकर तसेच मेरिएट स्वीट्स येथील ब्लॅक क्लबचे संदीप सागळे आणि बार काउंटर व्यवस्थापक जयेश बोनकर यांच्या विरुद्ध आता गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.